राष्ट्रवादीचे सरचिटणीस प्रशांत पाटील यांचं अल्पशा आजाराने आज दुपारी निधन झालं. खरं तर प्रशांत पाटील यांचा उरण असेल, पनवेल असेल, नवी मुंबई जनसंपर्क उत्तम होते. शरद पवारांच्या गटाचे निकटवर्तीय म्हणून त्यांची ओळख होती. खरं तर प्रशांत पाटील आणि शरद पवार हे एक समीकरण काही दिवसापासून ते बनलं होतं. त्यांच्याकडे प्रशांत पाटील यांच्याकडे कोकणाची जबाबदारी दिली होती. खरं तर मी त्यांच्या वाढदिवसानिमित्त भेटायला गेलो होतो. परत मधल्या आठवड्यामध्ये त्यांची माझी भेट झाली होती. त्यांची विशेष मुलाखत राहून गेली. त्यांना मी म्हटलं होतं विकासनामासाठी आपण एक स्पेशल मुलाखत करू. त्या म्हटलं ठीक आहे. काय मी त्यांना मुद्दाही सांगितलं होतं की शरद पवारांना कोणती आवडते मच्छी, काकूंना कोणती मच्छी आवडते, या संदर्भात आपण एक विशेष मुलाखत करू की मच्छीचे नेमकी कोणते प्रकार आहेत, पवारांना नेमकी मच्छी तुम्ही कशी घेऊन जाता. आणि त्यांना पवारांना ते बोलतात नेहमी जिताडा आवडतो आणि मी जेव्हा जेव्हा नवी मुंबईला जातो पवारांकडे भेटायला त्यावेळेला मी जिताडा आणि वेगवेगळ्या मच्छी जी अशी समुद्रातली किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या, तसे काकीसुद्धा मला फोन करून सांगतात ही मच्छी प्रशांत तू घेऊन ये. अशा प्रकारे प्रशांत पाटील आणि शरद पवारांचं हे जवळचं आहे. प्रशांत पाटील यांचं निधन झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात हा धक्का पनवेल असेल, उरण असेल आणि नवी मुंबई शरद पवारांच्या गटाला बसलेला आहे. त्यामुळे प्रशांत पाटील हे खूप शिवसेनेत होते, जिल्हाप्रमुख, एक उत्तम असा नेतृत्व गुण असणारे हे प्रशांत पाटील होते. शिवसेनेतून नंतर ते राष्ट्रवादीमध्ये, काँग्रेसमध्ये आले आणि पवारांपासून तटकरे, सुनील तटकरेंचेही खूप जवळचे होते. त्यामुळे पूर्ण जनसंपर्क इंडस्ट्री एरियामध्ये काम करणारा हा लढाया असा नेता आज आपल्यापासून निघून गेलेला आहे. आणि पूर्णपणे JNPTमध्ये अभ्यास करणारा एक नेता, हुशार, पूर्णपणे त्यांनी शिक्षणसुद्धा चांगल्या प्रकारे घेतले होते आणि दोन मुलंसुद्धा त्यांचे उच्च शिक्षण परदेशामध्ये घेत आहेत. त्यामुळे अभ्यासपूर्ण आणि मुद्देसूद मांडणारा आणि प्रकल्पग्रस्तांसाठी असेल अनेक विषय त्यांनी मुद्दे केले. दिबा पाटलांसंदर्भामध्ये ज्यावेळेला राजकारण चालवतं त्यावेळेला हे कशा प्रकारचं आंदोलन भरकटलं जातं यावर ते नेहमी चांगले उत्तम पद्धतीने बोललेले. तसेच JNPTतले काही प्रश्न असतील, कामगार असतील, कामगार संघटने असतील, या विषयावर बोलणारा हा प्रशांत पाटील आज आपल्यातून निघून गेलेला आहे. त्यांचे माझे खूप चांगले घनिष्ठ संबंध होते आणि त्यामुळे जे काही उरणमधले एखादी बातमी करायची असेल तर मी त्यांना फोन करायचो, बाबा हे आपल्याला अशी बातमी करायची आहे तर याची माहिती मला पाहिजे, तर ते फोन करायचे संबंधित किंवा तो ऑफिसला आहे. त्यामुळे नवी मुंबईत त्यांचं वाशीला कार्यालय होतं, त्यामुळे वाशी कार्यालयात मी नेहमीच त्यांचं माझा खूप चांगले संबंध होते. पूर्वीपासून असेल, संतोष पवार साहेबांपासून त्यांचे माझे खूप घनिष्ठ संबंध राहिले. त्यामुळे आज प्रशांत पाटील हे पूर्णपणे आम्हाला आपल्या सर्वांना सोडून गेले आणि निश्चितच प्रशांत पाटलांची उणीव माझ्यासारख्या पत्रकाराला आहे, तर राष्ट्रवादी काँग्रेसला आहे. त्यामुळे आज जितेंद्र आव्हाड असतील, शशिकांत शिंदे असतील, असे सगळे जयंत पाटील असतील, असे दिग्गज नेत्यांचे त्यांचा जनसंपर्क होता. 2 जूनला त्यांनी चांगला वाढदिवस साजरा केला. त्यांना म्हटलं VIP वगैरे लोक का नाही आणले ह्यावेळेला, ते म्हटले की आता गरज नाही आहे, निवडणूक आहेत, आपण चांगलं करू. त्यामुळे प्रशांत पाटलांना येत्या काळामध्ये खूप मोठी संधी मिळणार होती पक्षाच्या दृष्टीने आणि भविष्यामध्ये सरकार जर आलं तर त्यावेळेला त्यांना सिडको अध्यक्षपदाचा निर्णयसुद्धा त्यावेळेला झाला होता. पुन्हा एकदा ते मला म्हटले होते की आपल्याला पवारसाहेब एक चांगली जबाबदारी देणार आहेत. अशा प्रकारे प्रशांत पाटलांसारखा एक माणूस आपल्याला सोडून गेलं आणि विकासनामातर्फे, माझ्या परिवारातर्फे आणि कर्जतकरांच्या वतीने सुद्धा भावपूर्ण श्रद्धांजली. प्रशांत पाटील यांच्या दुःखद निधनाने माझ्यासारख्या पत्रकाराला एक उणीव नेहमीच भासणार आहे, कारण जेव्हा जेव्हा पनवेल उरणच्या समस्या असतात त्यावेळेला मी त्यांना निश्चित फोन करायचो. त्यामुळे त्यांच्या दुःखद निधनाने आज खूप मोठा शॉक सर्वांना बसलेला आहे.